PM किसानचा 20वा हप्ता जुलै 18 रोजी, तुमचं नाव यादीत आहे का? लगेच तपासा. नवी दिल्ली. देशभरातील कोट्यवधी शेतकरी आतुरतेने वाट पाहत असलेल्या पंतप्रधान किसान सन्मान निधी PMKISAN योजनेच्या 20व्या हप्त्याबाबत एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. येत्या जुलै 18 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारमधील मोतिहारी येथे भेट देणार आहेत. याच दौऱ्यादरम्यान PM Kisan योजनेचा 20वा हप्ता जाहीर केला जाण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. काय आहे PM Kisan योजना? केंद्र सरकारद्वारे चालवली जाणारी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना 2019 मध्ये सुरू झाली. या योजनेअंतर्गत देशातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयांची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. हे 6000 रुपये वर्षातून तीन समान हप्त्यांमध्ये प्रत्येकी 2000 रुपये दिले जातात. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना शेतीसाठी आर्थिक आधार देणे हा आहे. 20वा हप्ता कधी येणार? 2025 सालातील या योजनेचा 19वा हप्ता फेब्रुवारी 24 रोजी जमा झाला होता. त्यानंतर आता 4 महिन्यांहून अधिक काळ लोटला असल्याने शेतकरी पुढील हप्त्याची एप्रिल ते जुलै या कालावधीसाठीचा वाट पाहत आहेत. सामान्यतः या योजनेचे हप्ते खालीलप्रमाणे वितरित केले जातात. पहिला हप्ता 1 एप्रिल ते जुलै 31. दुसरा हप्ता 1 ऑगस्ट ते नोव्हेंबर 30. तिसरा हप्ता 1 डिसेंबर ते मार्च 31. मागील काही वर्षांचा अनुभव पाहता 31 जुलैच्या आत 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे जुलै 18 रोजी होणारी घोषणा ही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरू शकते. योजनेचा आवाका आणि आतापर्यंतचा लाभ. या योजनेतून देशभरातील जवळपास 10 कोटी शेतकरी कुटुंबांना प्रत्यक्ष आर्थिक मदत मिळते. 2019मध्ये योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 3.64 लाख कोटी रुपये जमा झाले आहेत, असे शासनाचे आकडेवारी सांगते. तुमचं नाव यादीत आहे का? पात्रता तपासा. या योजनेचा लाभ केवळ पात्र शेतकऱ्यांनाच मिळतो. यासाठी काही अटी व शर्ती निश्चित करण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांकडे स्वतःची शेती असणे आवश्यक आहे. ई केवायसी पूर्ण असणे बंधनकारक आहे. ज्या शेतकऱ्यांनी अजूनही ई केवायसी केली नसेल, त्यांनी ती त्वरित पूर्ण करून घ्यावी. आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले, बँक आधार लिंक असणे आवश्यक आहे. काही विशिष्ट श्रेणीतील व्यक्तींना या योजनेतून वगळण्यात आले आहे. यात डॉक्टर, इंजिनियर, 10,000 रुपये किंवा त्याहून अधिक पेन्शन घेणारे व्यक्ती आणि आयकर भरणारे लोक यांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दुहेरी लाभ. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना केवळ PM Kisan योजनेचाच नव्हे, तर राज्य सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत अतिरिक्त 6000 रुपये मिळतात. त्यामुळे महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना वर्षाला एकूण 12,000 रुपयांची आर्थिक मदत मिळते, जे त्यांच्या शेती खर्चासाठी महत्त्वाचे ठरते. पैसे जमा होण्यास विलंब होण्याची शक्यता. यंदाही हप्ता जाहीर करण्यासाठी पंतप्रधान मोदींच्या हस्ते एका मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाऊ शकते. त्यानंतर हळूहळू पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. काही वेळा तांत्रिक कारणांमुळे रक्कम येण्यास 1 ते 2 दिवसांचा विलंब लागू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करू नये. आपले बँक खाते आणि आधार लिंक असल्याची खात्री करून घ्यावी. ही योजना अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असून ती त्यांना शेतीसाठी थोडा आर्थिक आधार देते. शासनाच्या मते भविष्यात ही योजना अधिक पारदर्शक आणि सोपी करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे.
त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व पात्र शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. आपले नाव यादीत तपासण्यासाठी PM Kisan योजनेच्या अधिकृत वेबसाईटला pmkisan.gov.in ची लिंक भेट देऊन तुम्ही लाभार्थी स्थिती, बेनिफिशरी स्टेटस किंवा लाभार्थी यादी, बेनिफिशरी लिस्ट पर्यायांवर क्लिक करून आपले नाव तपासू शकता. यासाठी तुम्हाला तुमचा आधार क्रमांक किंवा बँक खाते क्रमांक आवश्यक असेल.